तर नमस्कार बघा सगळ्यांना. आज आहे 1 मे आणि आमच्या सासूबाईचा बड्डे. तर चला आपण सासूबाईला बड्डेच्या विश करूया, हॅपी बड्डे म्हणूया. तर चला, आमच्या सासूबाई चहा प्यायला लागल्या त्या. तर आता कुठल्या हातानं करावर असं. हॅपी बर्थडे सासूबाई, हॅपी birthday.
Thank you, thank you, thank you.
पाय लागू, पाय लागू. आता कसं, थांबा, मी पाया पडते परत थोडं. तर पाया पडली बघा. आता खुशा, खुशी, तू पण कर आईला हॅपी बर्थडे कर, हात मिळव. Thank you नाही, हॅपी बर्थडे त्या हाताने करायचं.
Happy birthday म्हणाय.
हॅपी बर्थडे आई.
Thank you, thank you.
हा, असं.
तू पाठी. Thank you.
आमची शिवानी पारुशे खुशीनं आंघोळ केली बघा आणि हॅपी बर्थडे म्हणायला आले.
तुझ्या आंघोळ घातली.
हा, चिऊ दिदी आणि तनू दिदी आंघोळ करायला गेले. जा पारुशे. ए लगनू, काय हातात?
अरे मी राहिलो, तुम्ही पण बर्थडे शुभेच्छा देतो की जरा पारस तुम्ही जरा आंघोळ केली लवकर लवकर.
हं.
गरीब आहे म्हणून बघा ही.
हा, हॅपी ही लाल गुलाब birthday.
बर्थडे.
Thank you, thank you, thank you, thank you.
Happy birthday दोन्ही मिळून.
हा, पाया.
हे कोणी येऊ नाही तर नाही येऊ.
पाया पडा गे.
पाया.
अव तुमच्या नव, आईच्या.
मग कुणाच्या?
आजीच्या.
आजीच्या होय.
असं आज मोठा हो. आज पाटीला काय झालं कारण?
हा. काय मारते तिला का मला हाणते काय?
टोचले.
मला वाटलं माझ्या माझ्या पाया पडायचा, मग पडलो.
बर बर, हा, आता भाच्या आल्या त्या शुभेच्छा द्यायला.
बादशाह आले हो.
मी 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 मी
बघा तुमच्या आया नाही त्या, जाऊ द्या, आया नाही त्या पण लेकीने हजेरी लावली, जाऊ द्या.
ए लेकी आहे त्या. हं.
नाती तर राहायचं.
नाती आहे त्या.
हं.
Happy birthday to you, to you.
Thank you, thank you.
Happy birthday.
पाय धर,
अग पाय धर की.
हा
पाय धर की.
असे देवाच्या पाया पडले.
लोटांगणच घेतलं.
Happy birthday, happy birthday.
Thank you, thank you.
पाय धर.
तसं नाही, पान लुळून.
ते तर दंडवतच घेतला.
लेकी नाही त्या बादशाने हजेरी लावली, आता जाऊ द्या होय.
हं.
काय करायचं?
लेकी नाही त्या भाचीनं, लेकी नाही त्या नातीनं.
नातीनी म्हणा.
लय गुलाब फुलं गोळा केली, लय फुलं आहेत गार्डन मध्ये कसली कसली.
म्हणून आम्ही दिली सगळ्यांनी फुलं एक एक आजीला.
हं. तर चला, आज मस्तपैकी बड्डे साजरे करायचा आपल्याला.
या पुढं चला. काय
आजीचा थाटामाटात बड्डे करायचा. तुमची मम्मी आली नाही, तुमची पण आली नाही. डिंगडुंग टिंगडुंग डिंगडुंग.
असू द्या, आम्ही आहे ना.
म्हणजे आजीचा बर्थडे.
आम्ही आहे की. वाजले 12.
आमच्या आजीचा
12 वाजलं नाही अजून, 10 पण वाजलं नाही.
काय? हा, thank you, thank you.
A Happy birthday.
हिचं टांकूच असतंय मध्ये.
Happy birthday म्हणायचं. Thank you. पाया पड.
हाकू तिला ध्यानात आठवत नाही हो लगेच.
अजून बोलायला येत नाही व.
अहो, पाया पडली की अहो.
मग मनानं पडलं तरी.
तुझ्या पड बर एकदा पाया. कुठे गेली शिवानी? काय खाली? तुझ्या पाया पड एकदा.
तो.
हा.
तो कसं साडी घालून पाया पडते.
तर चला बघूया पुढं काय काय होतंय आपलं. तर आज बघा मेन मुद्दा मांडायचा आहे. तर म्हणलं तुम्हाला सांगावं की आता त्या दिवशी आमच्या भाऊचा बड्डे होता, त्यामुळं कालवा गोंधळ चालू होता की इकडं करायचा तिकडं करायचा. शेवटी मग आमच्याच घरी आपल्याच घरी झाला. आणि आता आत्याचा बड्डे, तर आत्याचा बड्डे मला तर वाटते ताईच्या, दोन्ही ताईच्या बरं का, ध्यानात सुद्धा नाही. ध्यानात असता तर सकाळ सकाळ फोन आला असता हॅपी बड्डे आहे म्हणून. आता आपण कसं बड्डे विश केला, फोन केला, मोबाईलवरनं टाकला हॅपी बड्डे म्हणून, तसं त्यांचं एकीचं पण स्टेटस दिसेना, एकीचं पण फोन येईना. आता आईचा बड्डे ध्यानात नाही म्हणल्यावर अवघड झालं लेकींचं. मला तर आश्चर्य वाटायला लागले. तर माझ्याकडून तर शुभेच्छा पोचलेल्या आहेत त्या सकाळ सकाळ सासूबाईंना आंघोळ करून शुभेच्छा दिल्या त्या मी मस्तपैकी. आली बघा ही पारुशी अजून माझ्याजवळ.
स्वतःचा बर्थडे म्हणल्या.
बघा हे स्वतःचा बड्डे म्हणलं का थाटामाटात झाला पाहिजे, आणि सासूबाईचा बड्डे म्हणल्यावर हां आमची खुशी पण आंघोळ केली.
माझा पण
स्वतःचा बड्डे म्हणल्यावर एकदम थाटामाटात करू वाटतंय ना, आईचा बड्डे म्हणल्यावर कोण सुद्धा येईना.
नटून थटून.
नटून थटून करते ते, अजून मेकअप लाली लिपस्टिक स्वतः लावते ती आणि मला पण लावायला लावते ती, आणि बड्डे करते ती. आणि आत्याचा बड्डे म्हणल्यावर आता आमच्या आम्हीच करतो बाबा, आम्ही पण थाटामाटातच करणार मस्तपैकी. आत्याला पण नटवते आणि मी पण नटते.
कोणी नाही तर नाही हो.
कोण येऊ नाही तर नाही येऊ, मस्त थाटामाटात बड्डे साजरे करणार आहोत आम्ही. तर मला दोन्ही ताईला सांगायचं आहे की आधी आ कुठं तरी गाव चाल ना हो, आधी बड्डे विश केलं नाही ती नाही, आता व्हिडिओ बघून तरी बड्डे विशसाठी फोन करा, म्हणजे तुमच्या आईला तरी मनाला समाधान भेटेल की माझ्या लेकींच्या ध्यानात आहे बाबा, छान बड्डे असं तसं.
गावचाल कुठतरी, गावचाल कुठतरी.
तर चला. हां दिप्पीत ह्याला लावलेली दिप्पीत दाखवायला आली वे. ही बघा आमच्या पप्पाने मेकअप केला बाहुलीचा, कानातलं नाकातलं गळ्यातलं काय काय घातलं होतं, नखपालीस पण लावली होती, लिपस्टिक लावली होती का नाही, कोणी मेकअप केलता.
पण ती कानात घालायला पाहिजे होतं.
तर आता झालंय सगळं माझं बोलून बरं का, काय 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 काय. तर आत्या नका टेन्शन घेऊ, जाऊ द्या, आपल्या आपण करून मस्तपैकी बड्डे हो.
करू करू.
हां आता मी पण जाते मस्तपैकी स्वयंपाक करते, काय काय खायला करते हो.
हा हा चालतंय.
तुम्हाला काय बनवू द्या खायला?
सकाळ सकाळ भाजी काय बनवलंय? भात बनवलाय.
फोडणीचा भात होय.
हा.
ए थांबा.
संध्याकाळी बनवू आपण.
असं करायचं काय?
हा.
संध्याकाळी बनवायचं काय?
संध्याकाळी बड्डे म्हणजे संध्याकाळी बनवावं लागतंय.
बरं बरं. तर आमच्या आत्याची इच्छा आहे संध्याकाळी काय तर खाऊ, संध्याकाळी बनवू आत्याला. काय तुला घेतलंय घेऊ तू येईना म्हणून तर असं धरलं कॅमेरा.
अरे देवा, सगळ्या तोंडाला चहा.
असं चहा पिते ती काय? कोण कोण पिलंय असं बारक्यापणी चहा? आमचा खुशा तर असंच पिते बघ. तिला आपण चारायला लागलं तर नको म्हणते, स्वतःच्या हातानं खायचं आणि मग असं करते.
मी बारकी होती तर आपण अशीच पेत होती चहा.
आता तर काय नीट पितोय, आता पण अशीच पिते. तर चला अजून एकदा हॅपी बर्थडे सासूबाई.
Thank you, thank you.
चला टाटा बाय बाय.
टाटा.